जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अखेर काल सहाव्या दिवशी आपलं उपोषण स्थगित केलं आणि सरकारकडं ज्या प्रमुख आठ मागण्या त्यांनी मागितल्या होत्या त्यापैकी चार मागण्या तत्वतः मान्य करण्याच्या अटीवर माननीय आमदार सुरेश अण्णा धस, माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि प्रकाशदादा सोळंके व त्या जिल्ह्याचे कलेक्टर पांचाळ साहेब यांच्या समक्ष यांच्या हातून ते उपोषण स्थगित करण्यात आलं आहे. तसं तर दादाने सांगितलं की आम्हाला उपोषणाला बसायची पाळी येईल असं वाटलंच नव्हतं आणि ज्यावेळी उपोषणाला बसलं त्यावेळी असं वाटलं की सरकार एक दोन दिवसामध्ये यावर निर्णय घेईल आणि आम्हाला उपोषण करू देणार नाही, पण तसं घडलं नाही. तेव्हा कोणी मी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना दोन शब्दामध्ये विनंती केली आहे की तुम्ही आरक्षण देणार किंवा ना देणार, एका ओळीमध्ये तुम्ही मला उत्तर द्या, हो किंवा नाही. पण त्यावर मुख्यमंत्र्याची कसलीही प्रतिक्रिया आलेली नाही आणि मी माझं उपोषण आज स्थगित करत आहे असं काल संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सूतोवाच केलं. ते होत असतानाच माननीय आमदार सुरेश धस अण्णा व्यासपीठावर आले. त्यांनी तिथून स्पष्ट मुख्यमंत्र्याशी बोलणी केली. त्यांच्या हातामध्ये लेखी कागद होता आणि पंधरा वीस मिनिटानंतर त्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेबसुद्धा तिथं व्यासपीठावर आले आणि स्वतः हातात माईक घेऊन धस अण्णांनी ते पूर्ण प्रकरण, ज्या आठ मागण्या आहेत त्यापैकी चार कशा फडणवीस साहेबांनी मान्य केल्या तेही सांगितलं आणि उरलेल्या मागण्या कायद्याच्या चौकटीत जशा जशा बसतील तशा त्या मान्य करू असं आश्वासन दिलं. त्यावेळेस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलं, आम्ही यापूर्वीही मुख्यमंत्र्यांना वेळ दिलेला आहे. ज्याप्रमाणे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काम केलं त्या पद्धतीने जर काम करीत केलं आणि तशा कुणबी नोंदी शोधल्या तर आजही बहुसंख्य नोंदी सापडतात. त्यामध्ये त्र्यंबकेश्वर, भुवनेश्वर येथील नोंदी घेण्यासुद्धा त्यांनी मान्य केलेलं आहे. त्यावेळी आमची हे सरकारनं आता मान्य केलं आहे आणि उर्वरित जे आमची सगळ्या सोयऱ्याची मागणी आहे त्यावर ज्या हरकती आलेल्या आहेत त्यासाठी सरकारनं काही वेळ वाढवून द्यावा असं म्हटलं होतं. म्हणून सरकारनं दोन महिन्याचा वेळ मागितला तर जरांगे पाटलांनी तीन महिन्याचा वेळ दिला आणि जर तेवढ्या वेळात सरकारनं त्यावर अंमलबजावणी नाही केली, तो निर्णय नाही घेतला तर आम्हाला मात्र मुंबईला जायला भाग पडेल असंही सूतोवाच केलं. पण या साऱ्या प्रकरणावर विचार करता करायची म्हटलं तर ज्यांना रोज रोज पत्रकार परिषदा घ्यायच्या होत्या त्यांच्या पत्रकार परिषदा थंड पडल्या, त्यांच्याजवळचं भांडवल संपलं की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि ज्यांना व्हिडिओ बनवायचे होते त्यांच्या टिंगल टवाळ्या कशा कराव्या ह्या थांबल्या म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागले. एक ती कोण माऊली संगीताताई वानखेडे, काय घेणं न देणं, पण त्या ताईला मनोजदादा जरांगे पाटलावर बोलल्याशिवाय जेवण गोड लागत नाही म्हणे. कारण समाजसेवकावर, चांगल्या व्यक्तीवर जर बोललं, त्याच्यावर काही आगपाकड केली तर व्हिडिओ जोरात चालतात, कमेंट्स येतात, लाईक येतात, सबस्क्रायबर वाढतात आणि त्यातून आपली भली मोठी कमाई होते. या हा उद्देश असेल की काय, म्हणून त्या ताईचं ऊट सूट जरांगे पाटलावर बोलायचं. आम्ही कोण्या स्त्रीचा माता भगिनी मानणारे आम्ही आम्ही त्यांचा अपमान म्हणून बोलत नाही, पण आता मात्र त्यांची शिदोरी संपली आहे, कारण मनोजदादांनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. तसेच ज्यांना साधारण दिसत नाही म्हणून भला मोठा जाडा चष्मा वापरतात आणि गाढविणीचं दूध पितात, त्यात लय अक्कल असते म्हणे, तर त्यांच्यात तर पोटसूळ उठते. त्यांना जरांगे म्हणायला सुद्धा त्यांची जीभ झडती, जरांग्या म्हणतात, जरांग्या असे ते सदावर्ते. यांचंही पोटसूळ पाटलांनी आंदोलन स्थगित केलं की उठायला सुरू झालं. म्हणजे घोड्यावरही बसू द्यायचं नाही आणि पायीही चालू द्यायचं नाही. आंदोलन केलं तरी वाकडं, नाही केलं तरी साकडं, असं यांचं काम आहे. तसाच तो वडापाव वडापाववाला आणि त्याचा साथीदार हे काय म्हणतात, गर्दी आटली म्हणून पाटलांनी आंदोलन. यांना माहीत आहे का यांच्या वडापाव आंदोलनाला किमान पाच तरी लोक होते का? पाच. कालही ज्यावेळेस उपोषण स्थगित केलं त्यावेळेसही पाटलापाशी दहा हजारच्या वर पब्लिक होती.
पाचशे सातशेच्या वर फोर व्हीलर टू व्हीलर होत्या आणि उपोषण पाटील स्थगित करत आहेत म्हणून मंडळी आलेली नव्हती. कारण पाटलांनी अगोदरच सांगितलं होतं, सरकारला आपण दोन शब्दात विचारले, द्या किंवा न द्या, हो म्हणा किंवा नाही म्हणा, जर तुम्ही देत नसाल तर आपल्याला आता यापुढे उपोषणाऐवजी दुसरा मार्ग स्वीकारावा लागेल, दुसरा मार्ग अवलंबावा लागेल. आरक्षण तर घेऊच, कारण मागील मुख्यमंत्र्यांनी ज्या सत्तावन्न लाख नोंदी तपासल्या त्यामध्ये बहुतांश मराठे आपल्या आरक्षणामध्ये गेलेले आहेत आणि यापुढेही जातील. आणि कालही त्यांनी सांगितले की तुम्ही ज्यांना ई डब्ल्यू एसमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे त्यांचं रद्द करू नका, ज्यांना एस सी बी सी तुम्ही दिलं आम्ही मागितलं नव्हतं ते सुद्धा त्या मुलांचंसुद्धा या परीक्षेच्या फीसचं लवकरात लवकर बघा आणि त्यांना ते मागू नका, कारण आमचा पट्टा पडलेला नाही. या भाषेत जरांगे पाटलांनी काल सूतोवाच केलं. अशा वेळी ह्या ज्यांना आपण म्हणू शकत आहेत लायक नसलेले म्हणावं लागेल, कारण जर सरळ शब्द वापरला तर वाईट लागेल, म्हणून लायक नसलेल्या लोकांनी आमच्या दैवतावर जरांगे पाटलावर बोलायचा विचार करू नये ही कळकळीची विनंती. जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेतलेलं नाही, स्थगित केलेलं आहे. आणि जे बीडचं प्रकरण मस्साजोगचं हे दबू नये यासाठी आणि सर्व समाजाचा जरांगे पाटलावर दबाव होता की पाटील तुम्ही आम्हाला हवे आहेत, तुमच्या प्रकृतीची फार मोठी हानी होत आहे, तेव्हा आपण वेगळ्याही मार्गाने लढून आरक्षण घेऊ शकतो. तेव्हा तूर्तास हे आंदोलन पाटलांनी स्थगित केलं आहे. आणि ह्या डोम कावळ्यांना काहीतरी बोलायचं, काहीतरी टी आर पी वाढवायचा म्हणून एखाद्या मीडियाला बाईट द्यायची आणि पाटलावर आरवाच्य बोलायचं हे थोडं थांबलं पाहिजे. कारण पाटील एका समाजासाठी काम करत नाहीत, तर ते अखंड महाराष्ट्राचे दैवत आहेत, भारताचे दैवत आहेत. एक निस्वार्थी नि निस्वार्थी नेता आहे ज्याला कुठलीही अभिलाषा नाही, ज्या माणसानं आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवलं आहे त्यांच्यावर बोलण्याची, या रिचार्जरवर बोलणाऱ्यांची लायकी काय, असा प्रश्न विचारला तर समाजाला हे उत्तर काय देणार? तेव्हा मित्रो, जरांगे पाटलांनी उपोषण का मागं घेतलं, का स्थगित केलं, हे जर तुम्हाला पटलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय जिजाऊ, जय शिवराय.